का महाराष्ट्रामध्ये हा डंका पिटवला जातोय? कोण म्हणाला की ओबीसीचं आरक्षण काढा म्हणून? कोणी असं म्हणायला आलं नाही. मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, होय मिळालं पाहिजे. कोणत्या मार्गाने मिळवायचं, जनगणना करून द्यायचं, EWS मध्ये 10% मिळालं त्याच्यामध्ये 10% भर टाकायची की काय करायचं हे सरकारने ठरवायचं. एका ओळीचा ठराव आणि एक मुखाने ठराव केंद्र सरकारने पाठवण्याची प्रथा या राज्यामध्ये आहे. फक्त एकांगी भाषण जर कोणाचं झालं असेल तर ते भुजबळ साहेबांचं झालं, नाव घेऊन सांगतो मी. तुम्ही सरकारमध्ये, आम्ही विरोधी पक्षामध्ये, आमच्याकडे मागणी मागताय. स्वातंत्र्य मिळेपर्यंत, स्वातंत्र्य मिळेपर्यंत नाही, या देशामध्ये इंग्रज येईपर्यंत किमान लढाई लढणं हे मराठ्यांचं उत्पन्नाचं तरी साधन होतं.
क्रम कसा? क्रम कसा?
पण इंग्रज ह्या देशामध्ये आले आणि इंग्रजांनी बघितलं आणि हेरलं, आणि इंग्रज खूप चाणाक्ष होते, आपल्या सर्वांना माहित आहे. त्यांनी बघितलं या मराठ्यांना जर आपण अशा पद्धतीनं सैन्य दलामध्ये जर प्रमुख म्हणून ठेवलं तर हे मराठे कधी जर उलटले तर आपल्याला सुद्धा कापून काढतील. आणि म्हणून इंग्रजांनी पहिल्यांदा इथं आल्याबरोबर डोकं चालवलं आणि मराठा ही जात लढवयच नाही, मराठा ही जात लढवयच नाही असं ठरवलं. आणि मराठ्यांना जास्तीत जास्त त्यावेळेला सैन्यातून बाजूला करण्याचं काम जर कुणी केलं असेल, काढा इतिहास, तर तो इंग्रजांनी केला, इंग्रजांनी केला. आणि मग त्याच्यानंतर आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर लढाई, हातातली तलवारी घेऊन लढायचा हा विषय संपलेलाच होता. कुठली लढाई, कुठलं उत्पन्नाचं साधन, कुठली जमीन, आणि ती जमीन सुद्धा जी काय होती ती आता कुटुंबामध्ये एकाचे दोन, दोनाचे चार, चाराचे सहा, सहाचे आठ झाले. तिथं जमीन होती 15, 10-15 कुठे एकर असेल, त्याचे आता 1796 तुकडे झाले. ती जमीन सुद्धा तेवढी राहिली नाही. सिलिंग ऍक्ट आला. सिलिंग ऍक्ट आल्यानंतर जमिनीवर मर्यादा आल्या. किती एका कुटुंबाला किती जमीन राहावी हाय मर्यादा आल्या. माझ्या कोकणामध्ये कुळ कायदा लागू झाला, कसेल त्याची जमीन. मुळात आमच्याकडे जमिनीच कमी आहे, त्यामुळे तो भाग वेगळा. एखादाच कोणतरी असा असेल जो माझ्यासारखा माझ्या वाडवडिलांना 7 गाव इनाम मिळाली म्हणून आमच्याकडे जमीन असेल, पण ती सुद्धा आता कुटुंब वाढल्यामुळे कमी कमी झाली. बाकीच्यांच्याकडे तर कोकणात जमीनच नाही. 5 गुंठ्या म्हणजे 25 खातेदार. एकरभर जर कोणाची जमीन असेल तर तो सगळ्यात मोठा जमीनदार. तिथेही आता तुकडे तुकडे झाले. सांगा मराठ्यांना उत्पन्नाचं साधन काय? काय साधन आहे मराठ्यांना? मराठे मागतायत काय? जो तो म्हणतो मराठे राजकारणामध्ये ह्या पदावर होते, त्या पदावर होते, इतके वर्ष मुख्यमंत्री होते, तितके वर्ष मुख्यमंत्री होते. मुख्यमंत्री पद हे उत्पन्नाचं साधन आहे का समाजसेवेचं साधन आहे? कसलं साधन आहे?
आणि अशा पद्धतीनं मुख्यमंत्री 5दा झाले म्हणजे सगळा समाज श्रीमंत झाला की काय? समाजामधले 4-2 जण श्रीमंत असतील म्हणजे सगळा समाज श्रीमंत झाला की काय? मराठ्यांना उत्पन्नाचं साधन काय ते सांगा. काय मागतायत काय मराठे? मराठे फक्त एवढंच मागतायत की आम्हाला शिक्षणामध्ये आरक्षण द्या आणि आम्हाला नोकरी धंद्यामध्ये आरक्षण द्या. ते राजकारणामध्ये आरक्षण मागतच नाहीये. मागतायत? कुणी मागितलंय? कुणी मागितलंय? कुणीही मागितलेलं नाही. शिक्षणामध्ये द्या आणि आम्हाला नोकरीमध्ये आरक्षण द्या. 1967 सालापासून 1981, 1995 वेगवेगळे खत्री आयोग असेल, बापट आयोग असेल, त्याचा उल्लेख सर्वांनी केला, मी पुन्हा पुन्हा उल्लेख करणार नाही. पण 2014 साली काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या सरकारनं कमीत कमी तिथून सुरुवात तरी केली, सुरुवात केली, पण अजून त्याचा शेवट झालेला नाही. ते तुमच्यापर्यंत आले की माझ्यापर्यंत आले, माझ्यापर्यंत आले की त्याच्यापर्यंत आले, द्या सोडून. काय उत्पन्नाचं साधन त्या समाजाला तेवढं सांगा. काही साधन नाही त्या समाजाला उत्पन्नाचं. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, मी ठामपणे या ठिकाणी सांगतो की ज्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसच्या सरकारमध्ये ज्या वेळेला 16% मराठा समाजाला आरक्षण आणि 5% मुस्लिम समाजाला आरक्षण दिलं होतं, त्याही वेळेला आमची भूमिका तीच होती की कोणाच्याही ताटातलं काढायचं नाही, अधिकचं त्यांना मिळवून द्यायचं, हीच आमची भूमिका होती. का महाराष्ट्रामध्ये हा डंका पिटवला जातोय की ओबीसीचं आरक्षण काढतायत, ओबीसीचं आरक्षण काढतायत, का खुलासे करावे लागतायत? कोण म्हणाला की ओबीसीचं आरक्षण काढा म्हणून? कोणी असं म्हणायला आलं नाही. मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, होय मिळालं पाहिजे, या मताशी आम्ही सगळेच ठाम आहोत. कोणत्या मार्गाने मिळवायचं, जनगणना करून द्यायचं, EWS मध्ये 10% मिळालं त्याच्यामध्ये 10% भर टाकायची की काय करायचं, हे सरकारने ठरवायचंय. सरकारबरोबर आम्ही आहोत, आम्ही आहोत. ज्या ज्या वेळेला या सभागृहामध्ये ओबीसीच्या आरक्षणाचा विषय असेल, आज जो निवडणुका होत नाही तो असेल, मराठ्यांच्या आरक्षणाचा विषय असेल, हा ठराव ज्या ज्या वेळेला आला, इम्पेरिकल डाट्याचं सगळं आज मी या ठिकाणी आणलंय. 5 जुलैला याच सभागृहामध्ये म्हणजे मुंबईमध्ये आज हे भुजबळ साहेब इकडून तिकडे बोलतायत, त्यावेळेला ते काय बोलले, त्यांची आणि देवेंद्र फडणवीसांची जुगलबंदी कशी झाली, तो शब्द आणि शब्द मी इथं आणलाय. पण आज मी त्या विषयात जाऊ इच्छित नाही, जाऊ इच्छित नाही अध्यक्ष महोदय. ज्या ज्या वेळेला अशा प्रकारचे ठराव सभागृहामध्ये करायची वेळ आली, त्या त्या वेळेला एका ओळीचा ठराव जे कोणी राज्याचे प्रमुख असतात ते वाचतात आणि सर्व एक मुखानं साथ त्याला पाठिंबा देतात आणि एक मुखाने ठराव केंद्र सरकारने पाठवण्याची प्रथा या राज्यामध्ये आहे. मग तो ठराव काँग्रेसने मांडलेला, राष्ट्रवादीने मांडलेला असू द्या किंवा भाजपाने शिवसेनेने मांडलेला असू द्या, सर्वांनी त्याच पद्धतीने दिले. मग हे कशा करता हे सगळं चाललंय? ही समाजामध्ये, ही राज्यामध्ये अशा प्रकारची संशयाची सुई वेगवेगळ्या ठिकाणी का फिरते? कोण फिरवतंय अध्यक्ष महोदय? एकदा कधी हे स्पष्ट झालं पाहिजे. जर सगळ्यांची भूमिका सारखी आहे तर हे वातावरण कोण पेटवतंय, कशा करता पेटवतंय, याच्या पाठीमागे हेतू काय आहे? आता सुद्धा भुजबळ साहेबांचं भाषण ते गेले तर बाहेर येतील, ते आल्याशिवाय राहणार नाहीत. फक्त एकांगी भाषण जर कोणाचं झालं असेल तर ते भुजबळ साहेबांचं झालं, नाव घेऊन सांगतो मी. एकांगी भाषण, तुलनात्मक भाषण, या समाजाला काय मिळालं, त्या समाजाला काय मिळालं, ह्यांना एवढं मिळालं, मग ह्यांना का नाही मिळत, मग ह्यांना द्या, हे माझी मागणी आहे. कोणाकडे मागणी मागताय तुम्ही? मागणी कोणाकडे मागताय तुम्ही? सरकारमध्ये, आम्ही विरोधी पक्षामध्ये, आमच्याकडे मागणी मागताय, आमच्याकडे मागणी मागताय. अरे तुम्ही सरकारमध्ये आयुष्यभर जवळजवळ तुम्ही सरकारमध्ये आहात का? हा पराभव कोणाचा आहे? इतके वर्षांतर ह्यांना हे मिळालं नाही, तितके वर्ष त्यांना कोण मिळालं. आम्ही तुमच्या बरोबर आहोत. काल सुद्धा पृथ्वीराज बाबांनी सांगितलं की चला आपण माननीय पंतप्रधानांच्याकडे सगळ्यांनी मिळून जाऊ. कोण नाही म्हणताय, पण त्यांचं कसं चाललं होतं, आम्हाला पाहिजे ते तुम्ही द्या आणि तुम्हाला पाहिजे ते तुम्हीच घ्या. हे कसं काय शक्य आहे? मंत्रिमंडळामध्ये तुम्ही मंत्रिमंडळाचे सदस्य आहात, सिनियर आहात, तुमच्या शब्दाला किती वजन आहे ते मला चांगलं माहिती आहे. इथं व्यक्तिगत विषय घेऊन आम्ही सभागृहाचा उपयोग करून घेणार आहोत का? सामुदायिक विषय मांडला पाहिजे, सामाजिक विषय मांडला पाहिजे, सर्वसमावेशक विषय मांडला पाहिजे. या सभागृहातून कुठल्याही प्रकारचा असा संदेश जाता कामा नये की व्यक्तिगत मी ह्या घटकाचा प्रतिनिधी आहे, तू त्या घटकाचा प्रतिनिधी आहेस, ह्याची बाजू ह्याने घेतला आणि त्याची बाजू त्याने घेतला. काय घडवायचं काय? काय घडवायचं काय महाराष्ट्रामध्ये तुम्हाला? या महाराष्ट्रामध्ये 6 महिन्यापूर्वी कधी नव्हे त्या 9 जातीय दंगली झाल्या, त्याचं कुठे ते कनेक्शन नाही ना इथं. 9 जातीय दंगली झाल्या, ज्या शाहू महाराजांनी सामाजिक समतेचा धडा आणि सामाजिक समता म्हणजे काय असते त्या सगळ्या समाजाला जो न्याय दिला, त्या शाहू महाराजांच्या कोल्हापूरमध्ये सुद्धा जातीय दंगल होते. हे कधीच घडलं नव्हतं. हे कधी आली होती ना बाहेरून लोक, हे कसं घडू शकतं? काय याच्या पाठीमागं? त्यातला तो एक भाई मला वाटतं पार्ट पुरा झाला नाही म्हणून दुसरं पार्ट पाणी या ठिकाणी उलटलं गेलंय की काय समाजाच्या नावाखाली. याचा सुद्धा शोध राज्य सरकारने घेतला पाहिजे, राज्य सरकारने घेतला पाहिजे. मनोज जरांगे पाटलांची मी बाजू घेत नाही. काल इथं अशोकराव चव्हाणांनी सांगितलं की त्यांच्या आयुष्यामध्ये 35 आंदोलनं त्यांनी केली, 35. आम्हाला वाटलं होतं काल परवाच्या ह्या सगळ्या प्रकारानंतर मनोज जरांगे पाटील तोपर्यंत आमच्यासारख्याला कोण होते ते माहीतच नाही. खरं सांगायला गेलं का लाठीचार्ज झाला, का लाठीचार्ज का झाला? 58 मोर्चे मराठा समाजाचे झाले. जगाच्या इतिहासामध्ये गिनीज बुक ऑफ वर्ल्ड मध्ये ज्याची नोंद झाली, काय नोंद झाली की इतके शिस्तप्रिय, शांतताप्रिय, कुठेही पोलिसाची गरज न लागता, रस्त्यावर कागदाचा एखादा कपटा न टाकता, कोणाच्याही निषेधाची एकही घोषणा न देता 5, 20, 25 लाख लोकांचे मोर्चे शिस्तबद्ध कसे निघू शकतात त्याचा आदर्श अख्ख्या जगाने घेतला. एवढे मोर्चे झाल्यानंतर दंगल कुठे उसळली नाही.
एवढी दंगल झाल्यानंतर उसळली नाही. काय सांगताय काय तुम्ही? काय म्हणत होते काल प्रकाशदादा सोळंके? काल तिथं त्यांचं घर जाळलं गेलं, त्याच्यात भावना व्यक्त केली गेली. भुजबळ साहेब काय म्हणाले की आयरे माझ्या समोर बसला होता आणि मी एसपीला फोन केला की त्याच्या घरावर ते चालत जातील. 5-6 तासानंतर त्याचं घर खलास झालं. तुम्ही मंत्री ना, 5-6 तासामध्ये एसपीने का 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 दखल घेतली नाही? कोणाकडे बोट आहे तुमचं? आमच्याकडे? काल प्रकाश दादा सांगत होते, मीही ते टीव्हीत स्वतःहून बघितलंय. त्यांच्या घराभोवती अनेक पोलीस होते आणि त्यांचं घर जाळलं जात होतं, दगड फेकले जात होते, काय काय केलं होतं आणि पोलीस पाठीवर हात बांधून घेत होते. कुणी कुणी त्यांचे हात कुणी बांधले होते? हात कुणी बांधले होते? जे जरांगे पाटील उपोषणाला बसले होते तिथं महिला भजन करत होत्या, सामान्य सामान्य माणसं होती. कुणी कुणी लाठीचार्जचा त्यांना आदेश दिला? कुणी अश्रुधुराचा आदेश दिला? कुणी गोळीबाराचा आदेश दिला? काय कायदा सांगतो? गोळीबाराचा आदेश कोण साधा एखादा इन्स्पेक्टर त्या ठिकाणी देऊ शकतो काय? इन्स्पेक्टर देऊ शकतो? कोण आहे त्याच्या माग? हे खरं महाराष्ट्राला कळलं पाहिजे. ही एवढी घरं यांची जळेपर्यंत पोलीस कारवाई करत नाही. आणि काय जरांगे पाटलांच्या त्या आंदोलनामध्ये पोलिसांना मार पडला, पोलिसांना मार पडला, पोलिसांना मार पडला. अरे त्याला कव्हर फायर म्हणतात, कव्हर फायर. ही कव्हर फायर आहे. पोलिसांना मार पडला नसेल असं माझं म्हणणं नाही. पहिली सुरुवात कुणी केली ती शोधा, ती शोधा. त्या ठिकाणी भजन पूजन करणाऱ्या महिला, वर्षा वर्षा दीड दीड वर्षाची बालकं जखमी कशी झाली, कशी झाली? दुसरी गोष्ट, 40 दिवस झाले ते म्हणतात अजून कोणाला अटक केलं नाही, कोणावर गुन्हा दाखल झाला नाही. खरं जर असेल तर मनोज जरांगे पाटलांच्या वर इथं गृह खात्यातर्फे 4 दिवस झाले नाहीत, 2 दिवस झाले नाहीत, त्यावेळेला आम्ही 307चा गुन्हा दाखल करणार आहोत, 353चा गुन्हा दाखल करणार आहोत. या मुलाखती झाल्या की नाही झाल्या? कोण जाणार आहे? आता हे जे काय सांगतात की त्यांनी जायला पाहिजे होतं दवाखान्यात, त्यांनी जायला पाहिजे होतं पोलीस स्टेशनमध्ये, कोण जाईल? स्वतःच्या हातानं स्वतःचा पुरावा निर्माण केल्यासारखं होईल. हे बघा मला पोलिसांनी मारले, मला लागले, याचा अर्थ तू होतास, पकड याला. कधीही कुठेही दंगल झाली, जातीय दंगल झाली, समाजामध्ये दंगल झाली, तर कोणती कलम कधी लावली जातात याचा दुरान्वयाने पहिल्यांदा उल्लेख केला जात नाही. कायद्यामध्ये तरतूद ही आहे की पहिल्यांदा सामाजिक शांतता होऊ द्या आणि मग नंतर आयडेंटिफाय करून सगळ्यांना शोधून शोधून त्यांच्यावर.
भुजबळांवर तुटून पडलंय. मराठा आरक्षणासाठी एक हाती लढले. भास्कर जाधवांचं विधानसभेतील घणाघाती भाषण.
मंडळी, आरक्षण प्रश्नावर एकांगी भाषण फक्त आणि फक्त छगन भुजबळांनी केलंय, बाकी कुणीही नाही असा आरोप शिवसेना ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव यांनी केलेला आहे. आरक्षण प्रश्नी ज्या लोकांनी भाषणं केली त्यामध्ये फक्त छगन भुजबळांचं एकांगी भाषण झालं, बाकी असं भाषण कुणीच केलं नाही असा आरोप शिवसेना ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव यांनी केलेला आहे. तुम्ही राज्याचे वरिष्ठ मंत्री आहात, आयुष्यभर सत्तेत आहात, तुम्हाला राज्यात काय घडवायचं आहे असा सवालही त्यांनी यावेळेस केला आहे. मराठा समाजाची आजची अवस्था ही सांगता येत नाही आणि सहनही करता येत नाही अशी झालेली आहे, त्यामुळे मराठ्यांना आरक्षणाची गरज असल्याचं ते म्हणाले. छगन भुजबळांचं भाषण हे एकांगी असल्याचं त्यांनी यावेळेस स्पष्ट केलेलं आहे. मराठा समाजाची गत सांगताही येत नाही आणि सहनही होत नाही अशी झालेली आहे, ठाकरे गटाच्या जाधवांचा दावा असा आहे. समाजाची आजची अवस्था ही सांगता येत नाही आणि सहनही करता येत नाही अशी झालेली असल्यामुळे मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे असं मत ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव यांनी व्यक्त केलेलं आहे. तर मंडळी, आरक्षणाच्या प्रश्नावर ज्या लोकांनी भाषण केलं त्यामध्ये फक्त छगन भुजबळांनीच हे एकांगी भाषण केलंय, बाकी कुणीच नाही केलेलं असा आरोप शिवसेना ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव यांनी केलेला आहे. या दरम्यान भास्कर जाधव पुढे बोलताना म्हणाल्यात की आम्ही रयतेचे राजे जहागीरदार म्हणून मिरवत राहिलो, मात्र पुढचं भविष्य अंधकारमय करून ठेवलं. मराठा समाजाचा परिस्थिती इतकी वाईट झाली आहे की सांगताही येत नाहीये आणि सहनही होत नाहीये, त्यामुळे मराठा समाजाला आरक्षणाची आता खूप गरज आहे. मराठ्यांवर आरक्षणाची जबाबदारी होती, इंग्रज आले आणि त्यांनी डोकं चालवलं, मराठे आपल्याला कापायला कमी करणार नाहीत म्हणून लढाई केली आणि त्यामधून तरुण मुलांना कापण्यात आलं. त्यानंतर सिलिंग ॲक्ट आला, कुळ कायदा लागू झाला, कोकणात जमिनी कुणाला जास्त नाहीये, मग मराठ्यांना उत्पादनाचं साधन तरी काय, असं म्हणत भास्कर जाधव पुढे म्हणाल्यात की भुजबळ बोलत आहेत, मात्र त्यांची आणि फडणवीस यांची काय जुगलबंदी झाली आहे याचा प्रत्येक शब्द मी आणलेला आहे. संशयाची सुई कोण फिरवत आहे? एकांगी भाषण हे फक्त भुजबळ यांचं झालेलं आहे. नाव घेऊन सांगतो, आयुष्यभर तुम्ही सरकारमध्ये आहात, वरिष्ठ मंत्री आहात, काय घडवायचं काय आहे तुम्हाला या महाराष्ट्रात, असा सवाल त्यांनी यावेळेस केला. राज्यात 9 जातीय दंगली झाल्यात. शाहू महाराज यांच्या कोल्हापूरमध्ये दंगली झाल्यात. मनोज जरांगे यांच्या आंदोलनामध्ये महिला या भजन गात होत्या, पण त्यांच्यावर लाठीचार्जचे आदेश देण्यात आले. तो आदेश कुणी दिला याची माहिती महाराष्ट्राला मिळाली पाहिजे. आतापर्यंत मराठा समाजाचे 58 शांततेत मोर्चे झाल्यात. हे मोर्चे लाखोंचे होते आणि कुठेही काहीही हिंसा घडली नाही, ते शांततेत पार पडले. त्याची नोंद गिनीज बुकमध्ये करण्यात आली. पण आत्ताच का म्हणता की मराठा आंदोलकांनी पोलिसांवर दगडफेक केली?
त्या आंदोलनाबद्दल चुकीची माहिती पसरवली जाते असं त्यांनी यावेळेस म्हटलंय. तुम्ही राज्याचे वरिष्ठ मंत्री आहात, आयुष्यभर सत्तेत आहात, तुम्हाला राज्यात काय घडवायचंय? फक्त तुम्हीच सभागृहात एकांगी भाषण करतायत, अशा शब्दात शिवसेनेचे आमदार भास्कर जाधव यांनी थेट छगन भुजबळ यांचं नाव घेत हल्लाबोल केलेला आहे. अहो, मराठा समाजाची आजची अवस्था म्हणजे सहनही करता येत नाही आणि सांगताही येत नाही अशी झालेली आहे. त्यामुळे मराठा समाजाला आरक्षणाची फार जास्त गरज असल्याची ठोस भूमिका त्यांनी यावेळेस मांडलेली आहे आणि अशी भूमिका मांडत असताना छगन भुजबळ यांच्यावरती टीकास्त्र त्यांनी सोडलेलं आहे. विधानसभेमध्ये मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर आज सलग दुसऱ्या दिवशी प्रदीर्घ चर्चा झाली आहे. यामध्ये सर्वच राजकीय पक्षांच्या सदस्यांनी आरक्षणावरती भूमिका मांडली आहे. मात्र भास्कर जाधव यांनी अत्यंत आक्रमकपणे त्यांची भूमिका मांडलेली आहे. ते पुढे म्हणाले आहेत की कोकणात जमीन कुणाला जास्त नाही, मग मराठ्यांना उत्पादनाचं साधन तरी काय? आम्ही रयतेचे राजे जहागीरदार म्हणून मिरवत राहिलो, मात्र पुढचं भविष्य अंधकारमय करून ठेवलंय. मराठा समाजाची परिस्थिती इतकी वाईट झाली आहे की सांगताही येत नाही आणि सहनही होत नाहीये. त्यामुळे मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे. छगन भुजबळ यांनी केलेल्या भाषणाचा संदर्भ देत त्यांनी भास्कर जाधव आज म्हणालेले आहेत की भुजबळ आज बोलत आहेत, मात्र त्यांची आणि फडणवीस यांची काय जुगलबंदी झाली आहे त्याचा प्रत्येक शब्द मी आणलेला आहे. अहो, संशयाची सुई कोण फिरवतंय? एकांगी भाषण हे फक्त भुजबळांचंच आहे आणि यांचं नाव घेऊन सांगतो, आयुष्यभर तुम्ही सरकारमध्ये राहिलेले आहात, वरिष्ठ मंत्री राहिलेले आहात, काय घडवायचं काय तुम्हा या लोकांना महाराष्ट्रामध्ये? राज्यात 9 जातीय दंगली झाल्या आहेत, शाहू महाराज यांच्या कोल्हापूरमध्ये दंगली झाल्या आहेत, याकडे भास्कर जाधव यांनी लक्ष वेधलं. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून विधान परिषदेमध्ये आज चर्चा झाली. यावेळी शिवसेना आमदार अनिल परब यांनी लोकांना संभ्रमात ठेवणाऱ्या मिंधे सरकारच्या भूमिकेवर प्रहार केला. लोकांना झुलवत का ठेवता, आरक्षणाबाबत स्पष्ट भूमिका घ्या, असं अनिल परब म्हणाल्यात. मुख्यमंत्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाला स्पर्श करून आश्वासन दिलंय, शपथ घेतली आहे मुख्यमंत्र्यांनी की मराठा समाजाला आरक्षण देणार, आम्ही पण त्यांचा आदर करतोय, पण ते आरक्षण कसं मिळणार आहे हे सुद्धा मुख्यमंत्र्यांनी सांगावं, असं स्पष्ट वक्त परब यांनी व्यक्त केलाय. सरकार म्हणताय मराठा समाजाला आरक्षण देणार, मग कसं देणार हे स्पष्ट करा, त्यासाठी हे चर्चा करा, असं परब म्हणाल्यात. आरक्षणातील टक्केवारीची मर्यादा बदलण्याचा अधिकार केंद्र सरकारला आहे, राज्य सरकारला आहे, असा सवाल करतानाच राज्य सरकारला तो अधिकार नसेल तर आपण कशासाठी इथं चर्चा करतोय, असा संताप देखील यावेळेस अनिल परब यांनी व्यक्त केलेला आहे. मराठा आरक्षणावर आता एकच पर्याय, आपण सर्वांनी मिळून पंतप्रधानांकडे जायला पाहिजे. हा प्रश्न सर्व राज्यांचा असल्याचं घटना दुरुस्ती करून आरक्षणासाठी टक्केवारीची मर्यादा वाढवा असं त्यांना सांगायला पाहिजे, अशी सूचना देखील अनिल परब यांनी यावेळेस केली आहे.
तर मंडळी, यावरती छगन भुजबळ काय म्हणालेत? मंत्री छगन भुजबळ म्हणालेत की हे मनोज जरांगे पाटील यांच्या वक्तव्याचा दाखला देत ते पुढे म्हणालेत की मनोज जरांगे पाटील म्हणतात की माझा कार्यक्रम केला जाणार आहे, मला गोळी मारली जाऊ शकते, असा खळबळजनक दावा मंत्री छगन भुजबळ यांनी या विषयावर बोलताना केलेला आहे. त्यासाठी त्यांनी पोलिसांच्या रिपोर्टचाही दाखला दिलेला आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देऊ नये अशी भूमिका सर्व पक्षांनी घेतलेली आहे. मग फक्त छगन भुजबळ यांनाच टार्गेट केलं जातंय, भुजबळालाच टार्गेट का केलं जातंय, असा सवाल त्यांनी यावेळेस उपस्थित केला. यातून छगन भुजबळ मराठा समाजाचा विरोधक असल्याचं चित्र निर्माण केलं जात असल्याचा आरोप छगन भुजबळ यांनी केलेला आहे. यावेळी केलेल्या भाषणात काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी जातीनिहाय जनगणना करण्याची मागणी केली आहे. मराठ्यांना उत्पन्नाचं साधन काय? मराठ्यांवर संरक्षणाची जबाबदारी होती. इंग्रज आले आणि त्यांनी डोकं चालवलं, मराठा आपल्याला कापायला कमी करणार नाहीत म्हणून लढाई केली आणि त्यामधून तरुण मुलांना कापण्यात आलं. त्यानंतर सीलिंग ॲक्ट आला, कुळ कायदा लागू झाला. कोकणात जमिनी कुणाला तरी जास्त आहे का? कुणाला जमिनी जास्त नाही. मग मराठ्यांना उत्पादनाचं साधन तरी काय आहे? ते पुढे म्हणाले की अहो, आम्ही रयतेचे राजे होतो, जहागीरदार होतो आणि जहागीरदार म्हणून मिरवत राहिलो, मात्र पुढचं भविष्य हे अंधकारमय करून ठेवलंय. मराठा समाजाची परिस्थिती इतकी वाईट झालेली आहे की सांगताही येत नाही आणि सहनही होत नाही आहे. त्यामुळे मराठा समाजाला आज आरक्षणाची अत्यंत गरज आहे असं ते म्हणाले. तर मंडळी, या दरम्यान भुजबळांचं भाषण हे एकांगी असल्याचं समोर आलेलं आहे. आज भुजबळ बोलत होते, मात्र त्यांची फडणवीस आणि यांची काय जुगलबंदी झाली त्याचा प्रत्येक शब्द मी आणलेला आहे. संशयाची सुई कोण फिरवत आहे? एकांगी भाषण हे फक्त भुजबळ यांचंच का झालं? नाव घेऊन सांगतो, आयुष्यभर तुम्ही सरकारमध्ये आहात, वरिष्ठ मंत्री आहात, काय घडवायचं काय तुम्हाला या महाराष्ट्रामध्ये? राज्यात 9 दंगली झाल्यात, जातीय दंगली झाल्यात, शाहू महाराजांच्या कोल्हापूरमध्ये दंगली झाल्यात, जालन्यात लाठीचार्जचे आदेश कुणी दिले हे सर्वांनी समजून घ्या. मनोज जरांगे यांच्या आंदोलनामध्ये महिला या भजन गात होत्या, पण त्यांच्यावर देखील लाठीचार्जचा आदेश देण्यात आला. तो आदेश कुणी दिला याची माहिती महाराष्ट्राला मिळाली पाहिजे. आतापर्यंत मराठा समाजाचे 58 मोर्चे शांततेत झाले. हे मोर्चे लाखोंचे होते आणि कुठेही हिंसा झाली नाही, ते शांततेत पार पडले आणि त्याची नोंद ही गिनीज बुकमध्ये करण्यात आली. पण आत्ताच का म्हणता की मराठा आंदोलकांनी पोलिसांवर दगडफेक केली? त्या आंदोलनाबद्दलची चुकीची माहिती पसरवली जातीये, तर मुख्यमंत्र्यांना मी हार घालेन असं भास्कर जाधव म्हणाले.
मुख्यमंत्र्यांची ती शपथ वाया जाऊ देऊ नये. ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव आणि शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांच्यात मराठा आरक्षणावरून खडाजंगी झाली. सध्या राज्यात वातावरण तापलेलं आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव आणि शिंदे गटाचे नेते आमदार संजय शिरसाट यांच्यामध्ये शाब्दिक चकमक या विषयावरून उडालेली आहे. आरक्षणावरून ही खडाजंगी रंगलेली आहे. मराठा समाजाला या अधिवेशनात आरक्षण दिलं तर मी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना हार घालायला येईन, मी त्यांना स्वतः हार घालेल. मुख्यमंत्र्यांच्या हाताला यश येऊ दे, त्यांची शपथ वाया जाऊ देऊ नये, असं वक्तव्य भास्कर जाधव यांनी यावेळेस केलेलं आहे. भास्कर जाधव यांनी चिंता आहे पण आम्ही आरक्षण देऊ असं उत्तर संजय शिरसाट यांनी दिलं आहे. भास्कर जाधव म्हणाल्यात की मराठा समाजाला या अधिवेशनात आरक्षण दिलं तर मी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना स्वतः हार घालेल. सरकार तिघांचं असलं तरी मुख्यमंत्र्यांना हार घालणारा मी असेल. मुख्यमंत्री संवेदनशील आहेत, अनेक गरजूंना मदत त्यांनी केलेली आहे, ते प्रचंड मेहनती आहेत, त्यामुळे त्यांच्याबद्दल आदर आहे. आरक्षण दिल्यावर श्रेयवादाची लढाई होईल, पण मी शिंदे साहेबांचा सत्कार करेल. मुख्यमंत्र्यांच्या हाताला यश येऊ दे, त्यांची शपथ वाया जाऊ देऊ नको, अशी ईश्वराकडे प्रार्थना केली, अशी इच्छा व्यक्त केली आहे. भास्कर जाधवांचं मुख्यमंत्र्यांवर प्रेम आहे, संजय शिरसाट म्हणाले. संजय शिरसाट म्हणाले की आम्ही मराठा समाजासाठी काम करतो आहोत, आम्ही दाखले द्यायला सुरुवात केली आहे, आधी काहीच होत नव्हतं. भास्कर जाधव माझे मित्र आहेत, त्यांना चिंता आहे, पण आम्ही आरक्षण देऊ. आम्ही आरक्षणाला लागणारा डाटा तयार केलेला आहे. भास्कर जाधवांचं मुख्यमंत्र्यांवर प्रचंड प्रेम आहे असं यावेळेस त्यांनी म्हणालेलं आहे. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर आमचा विश्वास असल्याचं भास्कर जाधव देखील म्हणाले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 24 डिसेंबरपर्यंत मराठा आरक्षण देणार असं आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर आणि यावर ते काय निर्णय घेतील यावर आमचा विश्वास आहे असं देखील भास्कर जाधव यांनी यावेळेस स्पष्ट केलेलं आहे. तर मंडळी, सर्व पक्षीय आमदारांचं पायऱ्यांवरती आज फोटो सेशन बघायला मिळालं. या फोटो सेशनच्या वेळी सर्व पक्षाचे आमदार एकत्रित पाहायला मिळाले आणि एवढंच नाही तर या फोटो सेशनच्या वेळी अगदी खेळीमेळीचं वातावरण या दरम्यान बघायला मिळालं.